भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे आनंद रेसिडेन्सी आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यंदाचा हा तिसरा वर्ष. या तिसऱ्या वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषामध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी आयोजक गौतम जुमडे, अतुल जुमडे, योगेश जुमडे यांच्या पुढाकाराने या आनंद रेसिडेन्सीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवर यांनी दीप प्रज्वलन करून आपली उपस्थिती दर्शवली व उपस्थितांना मार्गदर्शन देखील केले. त्यासोबतच गौतम जुमडे, आयोजक अतुल जुमडे व योगेश जुमडे यांचे कौतुक करत अशा प्रकारचा उत्तम असा कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे कौतुक देखील करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देत आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
नमो बुद्धाय. आज आपलं आनंद रेसिडेन्सी या बिल्डिंगमध्ये आपण गेल्या तीन वर्षापासून संयुक्त जयंती करत आहोत. तर आता हे करत आहोत हे आपण ठरवलंय आणि हे पुढं पण करायचंय. तर हे पुढं करण्यासाठी आपल्याला उभं राहायला लागणार, आपल्याला सर्व ठिकाणी चालायला लागणार. आताच्या वेळामध्ये कसं झालं की नेमकं मी व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून सर्व काही गोष्टी करून कोणाचा मला रिप्लाय येत नव्हता लवकर. तर प्लीज असं काही करू नका, कारण की काय वर्षातून एकदा येणारा हा सण आहे, बाकी तर आपण करत राहणार, पण या सणासाठी थोडा वेळ काढा, माझी ती पूर्ण एक हे आहे, कारण की त्यांच्यामुळे आज आपण इथं आहोत. आज त्यांच्यासाठी एक दिवस आपण काढू शकणार नाही का? काय का? तर युवा पिढीला पण काही गोष्ट आज आम्ही शिकलोय, तर आम्ही आमच्या सर्व काकांमुळे शिकलोय. आज ज्यांनी आज एवढे वर्ष झाले की भीम जयंती हे उत्सव ते सर्व करत आहेत, अजून बी करत आहेत, आणि त्यांनी तर एवढी मोठी केलेली आहेत की म्हणजे आम्ही विचारही नाही करू शकत. गेल्या पंचवीस वर्षापर्यंत ते जयंती करत आहेत आणि अजूनही करत आहेत. तर आपल्याला पण तोच एक ओरा कायम ठेवायचा आहे की आपण पण तेच त्यांचं जे चालतं गाडं आहे आपण पुढं अजून चालवावं. तर हे सर्व गोष्टी आपल्याला करणं आहे. आता पेक्षा महिलांमध्ये हिंमत आहे स्टेजवरती येऊन बोलायची, की आज ते त्यांच्या मनातल्या गोष्टी बोलून समाजाला सांगतायत की तुम्ही आम्हाला.
परमपूज्य भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देतो. आणि हा जो उत्सव आहे, हा जो सण आहे, हा येणारे अनेक वर्ष, हजारो वर्ष सुरू राहील. कारण की बाबासाहेबांनी जे आपल्याला दिलेलं आहे ते आपण कधीही विसरू शकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जेव्हापर्यंत हा देश राहील, हा विश्व राहील, ही जयंती अशीच उत्साहात साजरी होईल असं मी सांगतो आणि सर्वांना पुन्हा एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवा जन्मदिवस, जयंती दिवस साजरा करतो. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश एकच आहे की त्यांचे विचार, त्यांची जी प्रगल्भता आणि भविष्याकडे बघण्याचा जो मानवजातीकडे बघण्याचा दृष्टिकोन होता, तो विचार आणखी पुढे भविष्यात खोलवर रुजवण्याकरता आपण या, या प्रकारचे आयोजन करत असतो किंवा साजरा करत असतो. येणारी नवीन पिढी यांना बाबासाहेबांनी काय संघर्ष केला हे सगळ्यांना माहिती आहे. नवीन पिढींना त्या संघर्षातून कशी गरुड भरारी, गरुड झेप घ्यायची असते आणि हा संदेश आपल्या नवीन पिढीला देणे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, आपण फक्त फार कमी मोजक्या शब्दात त्यांचं वर्णन करू शकत नाही, त्यामुळे काय बोलावं काय नाही हा प्रश्न पडत असतो. ठीक आहे, या सर्व आयोजकांचं तुम्ही या निमित्ताने का होईना समाजामध्ये खालच्या वरच्या स्तरावरती आपण हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. भविष्यात देखील असाच प्रयत्न आपल्याकडून चालू ठेवावे. खूप खूप धन्यवाद.
गौतम बुद्ध छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आज या आनंद रेसिडेन्सीमध्ये जवळजवळ सातत्याने तीन वर्ष झालेले आहेत. तीन वर्ष सातत्य आम्ही इथे कार्यक्रम करत असतो, पण आज आम्हाला थोडीशी थोडीशी उणीव भासते. आमचे जुमडे साहेब हे गावाला गेले असल्या कारणाने थोडंसं आमच्या मुलांवर पण ताण तणाव आला, तरी मी कालपासून त्यांना संवाद साधत होतो. त्यांचा संवाद माझा काही घेतला नाही. मला असं वाटतं ते जर आले असते रात्रीसुद्धा तरी आपण मनमिलाव करून दोन्ही कार्यक्रम व्यवस्थित पाड पाडले असते आणि व्यवस्थित पाड पाडले तर प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि हा कार्यक्रम करत असताना आम्ही संयुक्त जयंती म्हणून साजरी करतो. आज एकशे चौतीसवी जयंती या पूर्ण जगामध्ये जगामध्ये होते, कारण बाबासाहेबांनी या फक्त दलित बांधवांना नाही तर पूर्ण देशाला, पूर्ण विश्वाला, पूर्ण भारताला, पूर्ण जगाला एकशे बावन्न देशामध्ये हा ज्ञान दिलेलं आहे आणि सर्वांसाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. असं नका समजू अठरा पगड जातींना हा आपल्याला बाबासाहेबांनी सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर आज हा तिसरा वर्ष इथे संपन्न होत आहे. तुम्हाला एक ग्वाही देतो, पुढच्या वर्षी गोवा, कोनगाव हे दोन्ही कार्यक्रम चांगल्या प्रकारे उत्सुकतेने होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण आमचे आधारस्तंभ जुमडे साहेब गावाला असल्या कारणामुळे तरी त्यांचा सतत वेळोवेळी आम्हाला फोन असतोच. तरी तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चार पटीने पब्लिक इथेही असेल, गोव्याला पण चार पटीने असेल, हीच पब्लिक तिथे, तिथली पब्लिक इथे असली असेल, असे आम्ही एक नियोजन बंधन करू. आणि इथे माझ्या सर्व भीम बांधवांना आणि इतर सर्व सामाजिक सर्व चळवळीच्या लोकांना आणि काही कार्यकर्ते ते येऊन गेले, धन्यवाद त्यांचं बी. कारण तिकडं कार्यक्रम असल्यामुळे आज इथे उशिरा का नाही आलो, पण पूजा चालू होती तेव्हा आम्ही इथे आलो. तर मला इथे बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. दोन्ही जयंतीला या कोनगावतर्फे गोव्यावाल्यांना शुभेच्छा, गोवावाल्यांतर्फे कोनगाववाल्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांना वंदन करते, नमन करते. आज काय तसं फार काय बोलायचं नाही, दरवर्षीच आपण बोलत असतो. आज एक छोट्याशा कवितेच्या माध्यमातून मी माझे मनोगत मांडणार आहे. बा भीमा तुझ्याविषयी काय बोलू मी थोडं, बा भीमा तुझ्याविषयी काय बोलू मी थोडं, तुमच्या कर्तृत्वाची महती आहे थोर, तुमच्या कर्तृत्वाची महती आहे थोर. गुलामीचे साखळदंड तोडून तुम्ही दिले आम्हा स्वातंत्र्य, गुलामीचे साखळदंड तोडून तुम्ही दिले आम्हा स्वातंत्र्य. या मानवा महामानवामुळे आहे सुखी संसार, या महामानवामुळे आहे आमचा सुखी संसार. पशुहीन जगणे होते आमचे, पशुहीन जगणे होते आमचे, तुम्ही दिले त्यास समता न्याय स्वातंत्र्याचे आंदन. पशुहीन जगणे होते आमचे, तुम्ही दिले त्यास समता न्याय स्वातंत्र्याचे आंदन. आई बापाहूनही मोठे बाबा उपकार आहेत तुमचे आमच्यावर, आई बापाहूनही मोठे बाबा उपकार आहेत तुमचे आमच्यावर. या दोन ओळीतून हे सांगायचं आहे सर्वांना की खरंच पशु पशु म्हणजे आपण गाई गुरांना जसं आज वागणूक देतो किंवा पूर्वी आहे, त्याच्यापेक्षाही आपल्या समाजातल्या लोकांना त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाची वागणूक होती.